मागच्याच कॅबिनेटमध्ये राज्यामध्ये पहिल्यांदा सततच्या पावसाने होणारं नुकसान याची व्याख्या ठरवण्यात आली आणि त्याला नैसर्गिक आपत्तीमध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्यामुळे सातत्याने शेतकऱ्यांची जी ओरड असायची की पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही पण आमचं नुकसान झालं आणि तुम्ही टेक्निकली पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही म्हणून आम्हाला नुकसान भरपाई देत नाही, त्यामुळे सततच्या पावसातनं जे काही नुकसान होतं ते नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला. पावसामध्ये आत्ता मी अमरावती विभागाची सगळी माहिती या ठिकाणी घेतलेली आहे आणि अमरावती विभागामध्ये साधारणपणे आपण जर बघितलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम अशा पाच जिल्ह्यांमध्ये दोनशे बेचाळीस गावं बाधित आहेत. यामध्ये साधारणपणे सात हजार चारशे हेक्टर एवढं नुकसान झालेलं आहे. सात हजार चारशे हेक्टर. एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे सात हजार पाचशे शहाण्णव. याचे पंचनामे सुरू झाले आहेत. आतापर्यंत तीन हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टरचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. आजच्या दिवसभरात किंवा उद्यापर्यंत उरलेल्या चार हजार एकशे अठ्ठावन्न इतक्या हेक्टरची जे पंचनामे आम्ही पूर्ण करू आणि हे जे काही ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा या सात हजार पाचशे शहाण्णव शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीनं तात्काळ मदत दिली जाईल. आपल्याला कल्पना आहे की सध्या राज्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या भागामध्ये कुठे गारपीट होते, कुठे अवकाळी पाऊस होतोय. वातावरणातल्या बदलामुळे एक वेगळं निसर्ग चक्र आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकलाइज पद्धतीनं नुकसान त्यामध्ये होत आहे. काही गावं बाधित होत आहेत, काही ठिकाणी एखादा तालुका बाधित होतोय, काही ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातले विशिष्ट गावं बाधित होत आहेत. त्यामुळे वेगवेगळे पॅटर्न याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून अशाही संदर्भात आतापर्यंत साधारणपणे अगदी अमरावती विभागाचा विचार केला तर तीन वेळा अशा प्रकारची आपत्ती ही अमरावती विभागामध्ये आलेली आहे. मागच्या दोन्ही आपत्तींच्या संदर्भात आपण पंचनामे पूर्ण करून आता ते मदतीला पात्र केलंय. याही संदर्भात पंचनामे आपण पूर्ण करू आणि गारपीटग्रस्त असतील किंवा अशा अवकाळीग्रस्त शेतकरी जे आहेत यांच्या पाठीशी राज्य सरकार निश्चितपणे उभं राहील. आपल्याला कल्पना आहे की काल अकोला जिल्ह्यामध्ये देखील एक अतिशय वेगळी घटना त्या ठिकाणी झाली आणि पारसला एका मंदिराच्या बाहेर जे शेड होतं त्या शेडमध्ये जे लोक जमा होते त्या शेडवर एक झाड पडलं आणि त्यामुळे जवळजवळ सात लोकांचा मृत्यू झाला आणि पस्तीस लोक हे त्या ठिकाणी इंज्युअर्ड झाले. ज्या लोकांना जखमी झाले त्या सगळ्या लोकांना हॉस्पिटल्सला आम्ही नेलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांना मी सांगितलं आहे की यांच्या ट्रीटमेंटचा पूर्ण खर्च हा शासनाच्या वतीने केला पाहिजे. त्यासोबत जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांचीही प्रस्ताव हा त्यांच्या घरच्यांना मदत देण्याच्या संदर्भात पाठवण्याचे निर्देश हे मी विभागीय आयुक्तांना दिले आहेत. त्यांना देखील राज्य सरकारच्या वतीनं मदत त्या ठिकाणी केली जाईल. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा अपघात आहे. कोणाच्या ध्यानीमनी नसताना हे झाड पडलं आणि त्याही लोकांना माहीत नव्हतं की आपण ज्या शेडखाली उभं आहोत त्याखाली अशा प्रकारचं आपल्यावर दुर्दैवी अशा प्रकारची परिस्थिती येईल. पण आता त्या परिस्थितीतनं त्यांना जी काही मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज आपले कृषी मंत्र्यांनी त्या भागामध्ये व्हिजिट देखील दिलेली आहे. मी त्यांना सांगितलं होतं, ते त्या गावालाही त्या ठिकाणी सगळीकडे जाऊन भेट देऊन आलेले आहेत आणि मला असं वाटतं की सरकार पूर्णपणे या सगळ्या कुटुंबांच्या संवेदनेत आम्ही देखील या ठिकाणी सामील आहोत. आज अमरावतीमध्ये दोन प्रोजेक्टच्या संदर्भात बैठका आम्ही घेतल्या. पीएम मित्राच्या अंतर्गत एक हजार एकरावर जो काही आपल्याला टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी तयार करायचा आहे त्या संदर्भातला सगळ्यात महत्वाचा टप्पा लँड ॲक्विजिशनचा आहे. लँड ॲक्विजिशनमध्ये आम्ही त्याची सुरुवात ऑलरेडी केली होती. त्यामुळे दोनशे वीस हेक्टर लँड आमची ऑलरेडी ॲक्वायर झाली आहे. उरलेली जी लँड आहे, उरलेली जी जमीन आहे त्या जमिनीच्या ॲक्विजिशनचा आज आढावा आम्ही घेतलाय. माननीय उद्योग मंत्री देखील व्हीसीच्या माध्यमातून जॉईन झाले होते आणि आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार साधारणपणे पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे संपूर्ण ॲक्विजिशन आम्ही करू. त्याकरता पैसे पूर्ण उपलब्ध करून दिलेले आहेत आणि चांगला दर आपण त्या ठिकाणी दिला आहे. त्यामुळे हे ॲक्विजिशन या ठिकाणी पूर्ण झाल्याबरोबर आपण केंद्र सरकारसोबत एक एमओयू करू आणि त्यानंतर इथे ॲक्च्युअल जे काही पायाभूत सुविधा आहेत या पायाभूत सुविधांचं काम हे आपण सुरू करू. अतिशय उत्साह हा इन्व्हेस्टर्समध्ये दिसतो आहे. काही इन्व्हेस्टर्सशी माझं बोलणं झालंय. रेमंड सारख्या इन्व्हेस्टर्सशी मागच्या आठवड्यात माझी बैठक झाली. त्यांनी ऑलरेडी इन्व्हेस्ट केलाय. ते अधिकचं इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी करण्याकरता तयार आहेत. कदाचित त्यांचं देशातली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट देखील ते या ठिकाणी करू शकतील असं सुतोवाच त्यांनी केलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी आमचं निगोसिएशन चाललंय. दहा बारा कंपन्या आहेत की ज्यांच्याशी आता आमचं बोलणं चाललंय की पीएम मित्राच्या अंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करावं. आणि मला असं वाटतं की कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं गारमेंटपर्यंत अशी जी इकोसिस्टीम तयार करायची आहे. ऑलरेडी मागच्या काळामध्ये आपण टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून एक इकोसिस्टीम तयार केली. आता केंद्र सरकारच्या मदतीनं ही इकोसिस्टीम अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला तयार करता येईल. याचा अमरावतीला तर फायदा होईलच, पण पश्चिम विदर्भाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होईल आणि आमच्या युवांच्या हाताला देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे काही काम आहे ते काम मिळेल. आपल्याला कल्पना आहे की बजेटमध्ये आपण रिद्धपूर इथे घोषणा केली होती की मराठी भाषा विद्यापीठ, मराठीतला आद्य ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला तिथे मराठी भाषा विद्यापीठ तयार करण्याच्या संदर्भात आपण निर्णय घेतला होता. आज त्याचाही आढावा आम्ही घेतला आणि त्या आढाव्यामध्ये एक कमिटी आता आम्ही इमिजिएट तयार केली आहे, जी दोन महिन्यामध्ये या विद्यापीठाच्या संदर्भातले म्हणजे पुढच्या पंधरा दिवसात ती कॉन्स्टिट्यूट होईल आणि त्यानंतर दोन महिन्यामध्ये हे विद्यापीठ कसं सुरू करायचं, त्याला अफिलिएटेड विद्यापीठ करायचं की अनेक ठिकाणी भाषा विद्यापीठ हे एकल विद्यापीठ आहे तसं करायचं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मुद्द्यांचा परामर्श घेऊन त्या संदर्भात सगळ्या सूचना दोन महिन्यामध्ये ही कमिटी त्या ठिकाणी देईल. त्यानंतर आम्ही विद्यापीठ सुरू करणार आहोत. आज मी तिथले आपले सगळे मानोबा पंथाचे मोहनबाबा आणि सगळे लोक होते त्यांच्याशी चर्चा केली आणि सुरुवातीला, कारण बांधकामाला वर्ष दीड वर्ष दोन वर्ष लागू शकतं, त्यामुळे सुरुवातीला तिथे ज्या काही इमारती आता उपलब्ध आहेत, आपण पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून काही इमारती बांधल्या आहेत, काही थीम पार्कच्या इमारती आहेत, तर यातल्या कुठल्या तरी दोन एक दोन चांगल्या मोठ्या इमारतींमध्ये सुरुवातीला हे विद्यापीठ सुरू करता येईल का, जेणेकरून त्याचं वर्किंग सुरू होईल आणि विद्यापीठ डेव्हलप होता होता वर्ष दीड वर्षामध्ये त्याच्या इमारती देखील त्या ठिकाणी तयार होतील. तर हाही विचार आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि त्याकरता त्यांनी देखील संमती दिली आहे. ही कमिटीच त्या संदर्भातला निर्णय घेईल की ते फिजिबल आहे का, आणि फिजिबल असेल तर ते त्या ठिकाणी लवकरात लवकर हे विद्यापीठ सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण करणार आहोत.
हो, ते टेक्स्टाईल
टेक्स्टाईल पार्कमध्ये आता टेक्स्टाईल झोन जो आपला होता त्याच्यात काही उद्योग आलेले आहेत, ते पीएम मित्रामध्ये कन्व्हर्ट होतील का?
नाही, त्याची गरज नाही आहे, कारण पीएम मित्रामध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रित सोयी देतो, त्या सोयी आपण टेक्स्टाईल झोनला देखील दिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना पीएम मित्रामध्ये कन्व्हर्ट होण्याची आवश्यकता नाही आहे. जर काही ॲडिशनल इन्सेंटिव्ह असेल पीएम मित्राच्या लोकांना मिळणार असेल आणि तो जर यांना मिळाला नसेल तर त्याचाही विचार आम्ही करू.
हो, त्यामध्ये फाईव्ह एफचा उल्लेख करण्यात आला, फायबर टू कॉटन असं म्हटलं जातं. तर शेत शेतकऱ्याच्या शेतातल्या कापसापासून
हा, कारण काय आहे की जिनिंग प्रेसिंग पासून पुढचे सगळे उद्योग हे आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहेत, त्यामुळे कापसावर व्हॅल्यू ॲडिशन जी करायची असते ती सगळ्या प्रकारची व्हॅल्यू ॲडिशन तिथे झाली पाहिजे
एकाच ठिकाणी ते सगळं होतं.
एकाच ठिकाणी.
मराठी भाषा विद्यापीठ जे आहे रिद्धपूरचं, ते पब्लिक युनिव्हर्सिटी मॉडेल राहील का कोणत्या प्रकारचं?
पब्लिक युनिव्हर्सिटी पब्लिक युनिव्हर्सिटीच राहणार आहे ते आणि ती गव्हर्नमेंट फायनान्स पब्लिक युनिव्हर्सिटी असणार.
त्यासाठी त्यासाठी जी समिती जी आपण म्हणालात ती समिती कोणती आहे, कोणाच्या
नाही, आता ती आत्ता मला आमच्या सचिवांनी माहिती दिली की आता त्यांनी ती समितीचं प्रारूप पाठवलेलं आहे. तिथनं गेल्याबरोबर त्या प्रारूपाला मी मान्यता देईन.
सर, अमरावतीमध्ये दोन हजार तेरा पासून तर दोन हजार सोळा पर्यंत सहा असे फ्रॉड आहे ज्यामध्ये जवळपास चौपन्न हजार नागरिकांची एकशे नव्वद कोटींनी फसवणूक झाली आहे. पोलिसांनी तपास केला, सक्षम प्राधिकारी नेमले, प्रकरण तपास पूर्ण करून दोषारोपपत्र दाखल केले, पण अजूनही सक्षम प्राधिकरणाकडून काहीच झालेलं नाही आहे. त्याच्यात मालमत्ता सुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे. शासनाची काय भूमिका राहील सर?
ते जरूर आता तुम्ही मला आत्ता विचारलं, आता माझ्याकडे याची माहिती नाही, पण मी माहिती घेऊन नाही ते ते बरोबर आहे, पण आता दोन हजार तेरा ते सोळाची माहिती एकदम डोक्यात तर पक्की नाही राहू शकत, त्यामुळे मी विभागाकडनं माहिती घेऊन, लेकिन पण लोकांचे पैसे परत मिळण्याच्या संदर्भात जी कारवाई करायची असेल ती करू आपण.
नाही, श्री सूर्या, राणा लँडमार्क, त्याच्यात असे सहा प्रोजेक्ट. बरोबर. आणि सर, दुसरा एक विषय नवीन वाळू धोरणाचा आहे. म्हणजे यावर्षीचं पूर्ण सीझन गेलाय, पण अजूनही नवीन वाळू धोरण लागू झालेलं नाही.
नवीन वाळू धोरण लवकरच लागू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये वाळू माफियाच्या कब्जातनं वाळू बाहेर काढण्याकरता नवीन धोरण तयार केलं आहे. परवा कॅबिनेटने त्याला मान्यता दिली, त्यामुळे आता कॅबिनेटने मान्यता दिल्यानंतर काही काळ तरी त्याच्या व्यवस्था करण्याकरता लागते.
नाही, पण सर, सध्या वाळू अवेलेबल नाही आहे ना, म्हणजे सीझन गेलाय पूर्ण.
होईल होईल होईल, काळजी करू नका, होईल.
नवीन नैसर्गिक आपत्तीचे जे निकष आहे ते कधीपासून लागू करण्यात येणार?
ऑलरेडी केले. चला, धन्यवाद.
शेतकऱ्यांसंदर्भातले जे पन्नास हजार रुपये द्यायचे होते, ज्यांनी प्रामाणिकपणे कर्ज भरलं, तुम्ही अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की मार्च एंडच्या आसपास ते दिले जातील.
सोळा एकूण एकूण साडे पंधरा लाख लोक होते, त्यापैकी साडेबारा लाख शेतकऱ्यांचे ऑलरेडी दिलेले आहेत.
एप्रिलची दहा तारीख
एक लाख शेतकऱ्यांचं अजून व्हॅलिडेशन झालंय, तेही आता चाललेले आहेत. उरलेले जे काही दोन अडीच लाख शेतकरी आहेत यांचं अजून व्हॅलिडेशन होत नाहीये. ते व्हॅलिडेशनचा प्रयत्न आम्ही करतो. त्यांनी काहींनी माहिती अर्धवट दिली आहे, काहींनी जे आपले म्हणजे नियमित कर्ज भरण्याचे जे वर्ष आहेत त्या वर्षाच्या आधीचं वर्ष दिलेलं आहे, तर त्याचं सगळं व्हॅलिडेशन करू. पण आपण या गोष्टीचा निश्चित या गोष्टीवर निश्चित संतोष व्यक्त केला पाहिजे की आपण पंधरा लाखापैकी जवळजवळ बारा साडेबारा तेरा लाख लोकांच्या खात्यात पैसे टाकले.
कालखंड त्याला काही असं निश्चित करता येईल.
हो, यावर्षी क्लायमेटचा अंदाज आलाय की चौरे- पाऊस कमी राहणार आहे, चौऱ्याण्णव टक्केच पाऊस राहणार क्लायमेट नंतर.
असं आहे की आता आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. राज्य सरकारने आपली तयारी ऑलरेडी सुरू केली आहे. कारण असं आहे की मागच्या काळामध्ये आपण काही वर्ष अल निनोचे वर्ष बघितले आहे. आता पाच सहा जे क्लायमेट मॉडेल आहेत त्यापैकी काही क्लायमेट मॉडेल हे अल निनोचं वर्ष असू शकतं असं प्रोजेक्ट करताय. आपल्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची अंतिम माहिती ही एकवीस एप्रिलच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. पण आपण ऑलरेडी मागच्या महिन्यातच मंत्रिमंडळ बैठकीत याची आपण चर्चा केली. त्यानुसार मुख्य सचिवांच्या अंतर्गत एक कमिटी बसवली आणि अल निनो सारखी परिस्थिती आली तर काय उपाययोजना केल्या पाहिजे, पाण्याची बचत कशी केली पाहिजे, आपल्याला काय काय करावं लागेल याची तयारी आपण करून ठेवतोय. मात्र या संदर्भात एकवीस एप्रिलला एकदा आपल्याला आपल्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने त्यांचा फायनल अंदाज दिला की मग किती डेफिसिट राहू शकतं, याच्या आधारावर आपलं पुढचं प्लॅनिंग आपण करू.